You're watching Ahmednagar City Channel.
Pathardi तालुक्यामध्ये रस्ता अडवून बचत गटाचे एक लाख त्रेपन्न हजार चारशे ऐंशी रुपये लुटणारी तीन आरोपींची टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा ahmednagarची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी रामेश्वर सुभाष जायभाये राहणार शेवगाव हे क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड शेवगाव येथे बचत गटाचे कलेक्शनचे काम करतात. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी हे मोटरसायकलवरून पाथर्डी तालुक्यातील विविध गावातील बचत गटाचे कलेक्शन करून शेवगावकडे जात असताना गाडेवाडी फाट्याजवळ मोटरसायकलवरून तीन अज्ञात इसमांनी फिर्यादीस मारहाण करून एक लाख त्रेपन्न हजार चारशे ऐंशी रुपये रोख रक्कम जबरीने चोरून नेली. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर्ड नंबर नऊशे एकतीस दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. माननीय श्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना वर नमूद जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस इनामदार तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार संतोष लोडे, अतुल लोटके, सुरेश माळी, फुरकान शेख, अमृत आढाव, आकाश काळे, जालिंदर माने, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ आणि महादेव भांड अशांचे पथक नेमून आरोपींची माहिती घेण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. तपास पथक गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा उद्धव तुकाराम पवार राहणार टाकळी मानमूर तालुका पाथर्डी याने त्याच्या साथीदारांसह केलेला असून सध्या ते फुंदे टाकळी तालुका पाथर्डी येथे थांबलेले आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास देऊन आरोपीची खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. पथकाने कोरडगाव शिवारात फुंदे टाकळी तालुका पाथर्डी येथे जाऊन तीन संशयित इसमास ताब्यात घेऊन पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांना त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव उद्धव तुकाराम पवार वय एकोणीस राहणार गाडेवाडी टाकळी मानूर तालुका पाथर्डी, विठ्ठल तुकाराम पवार वय चोवीस राहणार गाडेवाडी टाकळी मानूर तालुका पाथर्डी, रवींद्र उर्फ बंडू मच्छिंद्र घोडके वय बत्तीस राहणार गाडेवाडी टाकळी मानूर तालुका पाथर्डी असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीकडून एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सॅमसंग कंपनीचा टॅब आणि गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ताब्यातील आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी पाथर्डी पोलीस ठाणे येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक ahmednagar, श्री प्रशांत खैरे साहेब अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि श्री सुनील पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेले आहे.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.